नमस्कार मित्रांनो, आज जे मी तुम्हाला सांगणार आहे हे अत्यंत महत्त्वाची दिव्यांगासाठी सूचना आहे. जे म्हणजे जी गावातली दिव्यांग आहे त्यांना जो पाच टक्के निधी मिळत नाही तो का मिळत नाही आणि काहून मिळत नाही याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि हा जी आर पण तुम्हाला मी वाचून सांगणार आहे, हा जी आरमध्ये काय काय सांगितलं आहे आणि आपली पण जबाबदारी बनते का बा आपण ग्रामपंचायतीमध्ये सर्व द्या. तर तुम्ही इथं बघू शकता, राज्यातील अपंगाची ग्रामपंचायतीमध्ये नोंदणी करण्याबाबत, म्हणजे जे पण महाराष्ट्र राज्यामध्ये दिव्यांग अपंग बांधव आहे त्यांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये नोंदणी करणे हे अनिवार्य आहे आणि आपल्याला ते आजपर्यंत माहीतच नाही. तर हा जी आर आपल्याला महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी ह्या जी आर काढलेला होता. तारीख होती चोवीस सप्टेंबर दोन हजार तेरा. यामध्ये प्रस्तावना काय आहे ते पण थोडक्यात तुम्हाला मी समजून सांगतो. एकोणीसशे पंच्याण्णवच्या अपंग पुनर्वसन कायद्यानुसार अपंगाच्या कल्याणार्थ करण्यात असलेल्या महत्त्वपूर्ण कायद्यानुसार जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांना त्यांच्या अर्थसंकल्पनाच्या तीन टक्के निधी हा अपंगाच्या पुनर्वसनात खर्च करणे आवश्यक आहे. ही बाब निदर्शनास आणून त्यांनी ग्रामपंचायत स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर अपंगाची माहिती उपलब्ध नसल्याने त्यांचा कल्याणार्थ निधी अखर्चित राहत आहे. ग्रामपंचायतींनी त्यांचा मंजूर निधीचा तीन टक्के खर्च अपंगाच्या पुनर्करिता कल्याणाकरिता वापरता यावे, शक्य व्हावे याकरिता प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायतींनी त्यांच्या गावातील प्रत्येक अपंगाची जन्म मृत्यू नोंदणीच्या आधार नोंदणी करायचे आदेश शासन स्तरावर निर्गमित करण्याचा आदेश निर्गमित करण्याची बाब विचारधारत होती. म्हणजे आता तुम्ही यामध्ये बघा काय म्हटलं आहे, मी थोडक्यात तुम्हाला समजून सांगतो. जो पण एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा होता त्या कायद्यामध्ये असं सांगितलं होतं की बा दिव्यांगासाठी तीन टक्के निधी हा कोणचं ना कोणचं काम आहे अपंगाचा खर्च करणे हे अनिवार्य आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमधला कायदा होता. पण त्यानंतर यांनी असं आढळून आलं की बा दिव्यांगांची नोंद कुठंच नाही आहे, दिव्यांगाचं नाव कुठंच नाही, तर आम्ही खर्च निधी हा कुठं करा. तर ग्रामपंचायत, तालुका स्तर, जिल्हा स्तर यांच्या इथं माहितीच नव्हती दिव्यांगाची कुठं द्या, कुठं खर्च करा, म्हणून तो निधी अखर्चित राही, म्हणजे तसंच राही. तर मग आता त्या हा जी आर निघाला, तर ह्या जी आरमध्ये सांगितलं आहे आणि जशी तुम्ही जन्म आणि मृत्यूची नोंद घेता तशीच तुम्ही दिव्यांगांची पण एक नोंद घ्या, म्हणजे तुम्हाला माहीत पडेल तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किती दिव्यांग आहे आणि निधी हा कसा खर्च करावा. म्हणून हे त्यांनी एक जी आर काढलेला होता. पण हे आपल्याला आजपर्यंत माहीतच नाही ग्रामपंचायतीमध्ये एक नोंद असते दिव्यांगांची, ते पण आपण केलीच नाही. तर मग जेवढे पण दिव्यांग आहेत त्यांना हा निधी कसा मिळेल? मला बराच कमेंट येते का बा आम्हाला ग्रामपंचायतीमधून निधी मिळत नाही. तर का मिळत नाही? यामध्ये आपली पण चूक आहे, जेवढे पण दिव्यांग बांधव आहे यांची पण चूक आहे. तर चूक कशी आहे ते पण मी तुम्हाला समोर सांगतो. तर तुम्ही समोर पहा, शासन परिपत्रक काय म्हणते. उपरोक्त बाब विचारात घेऊन राज्यातील ग्रामपंचायतींनी खालील निर्देश देण्यात येत आहे. म्हणजे जेवढे पण महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायती आहेत त्यांना एक निर्देश देत आहे, एक आदेश देत आहे. तर आदेश काय आहे? एकोणीसशे पंच्याण्णवच्या अपंगाच्या पुनर्वसन कायद्यानुसार अपंगाच्या कल कल्याणार्थ जे महत्त्वपूर्ण बाबी लागू करण्यात आलेल्या आहेत त्यानुसार जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यांनी त्यांच्या अर्थसंकल्पनाच्या तीन टक्के निधी अपंगाच्या पुनर्वसनाच्या कल्याणासाठी खर्च करावा. म्हणजे यामध्ये असं म्हटलं आहे त्यांनी की बा एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा आहे, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे का बा जे पण तुमचं जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत आहे त्यामध्ये दिव्यांगासाठी तीन टक्के निधी हा खर्च झालाच पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे. दोन नंबरचा आहे, राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने त्यांच्या गावातील त्यांच्या हद्दीतील सर्व अपंगाची विविध नमुन्यातील विविध पत्रात नोंदणी करावी. सदरची नोंद करताना सक्षम अधिकाऱ्यांचा अपंगाचा दाखला आवश् असणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की बा तुमच्या राज्यात, महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहे त्या सर्व ग्रामपंचायतीने आपल्या जेवढ्या हद्दीतील म्हणजे एक गाव आहे त्या गावात किती अपंग आहे याची पूर्ण नोंद घेणे हे आवश्यक आहे. आणि ते आवश्यक असताना त्यांच्याकडे एक अपंगाचा दाखला असणं गरजेचं आहे. पहिले आपलं सरकारी डिस्ट्रिक्ट लेवलचं जे हॉस्पिटल होतं गव्हर्मेंट, त्या हॉस्पिटलमधून आपल्याला मिळत होतं. पण आता केंद्र शासनाचं U D I D card आला आहे, त्यामधून आपल्याला सर्व काही मिळतात. तीन नंबरचं, प्रत्येक ग्रामपंचायतीने अपंगाच्या नोंदणीबाबत दरवर्षी आढावा घेऊन त्यांची नोंदणी अद्ययावत राहील याची काळजी घ्यावी. याकरिता अपंगांनीच नोंदणी ही ग्रामपंचायतीची कायमस्वरूपी अभिलेख राहील याबाबत ग्रामसेवकाची ग्रामविकास अधिकारी यांनी कार्यवाही करून दक्षता घ्यावी. म्हणजे बा ग्रामपंचायतीला असं सांगत आहे, जेवढे तुमच्या गावात अपंग आहे त्यांची तुम्ही काळजी घ्या, अपंग किती आहे त्यांची नोंद करत राहा, दरवर्षी नोंद घ्या बा तुमच्या गावात अपंग किती आहे. यांनी ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी यांनी चांगली कारवाई करा आणि दक्षता घ्यावा, तुमचे कोणी सुटलं नाही पाहिजे. त्यानंतर आहे, अपंग कल्याणाकरिता खर्च करावयाचा निधीबाबत ग्रामपंचायतीने याबाबत ग्रामसभेमध्ये विशेष चर्चे चर्चेस ठरून ग्रामसेवकाची ग्रामसभेची मान्यता घ्यावी. म्हणजे यामध्ये असं सांगितलं आहे की आता जेवढा पण अपंगाचा निधी असतो यामध्ये तर तीन टक्के लिहिला आहे, आता तो वाढून पाच टक्के झालेला आहे. तर यामध्ये असं सांगितलं आहे, जेव्हा पण आपली ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा राहते, त्या सभेमध्ये दिव्यांगांना काय द्यायचा, पैसा द्यायचा, दिव्यांगांना एखादी साहित्य द्यायचे, एखादी वस्तू द्यायची, हे ग्रामसभेमध्येच ठरवा आणि दिव्यांगांना जे लागेल ते द्या. त्यानंतर सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्राच्या तुम्हाला साईटवर पण मिळून येईल. याचा संकेतांक आपल्याला नंबर पण दिलेला आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून ठेवलेला आहे, काढण्यात येत आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने. आता तुम्हाला सांगतो आपली चूक कुठं होते आणि दिव्यांगाचा निधी आपल्याला का मिळत नाही. तर यामध्ये यांनी असं सांगितलं आहे बा ग्रामपंचायतीने दिव्यांगाची नोंद घ्या. तर ग्रामपंचायत दिव्यांगाची नोंद घेत नाही, कारण की त्यांना पाच टक्के निधी द्यावा लागतो जेवढे पण असेल त्यांनी. तर मग आपण स्वतः एक काम करायचं, स्वतः ग्रामपंचायतीमध्ये जायचं, ग्रामपंचायतीमध्ये नोंद करायची दिव्यांगाची, आणि त्यांनी जर जास्तीत बोलले तर त्यांना हा जी आर दाखवा. जी आरची पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पण देईन, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्याला कुठे तुम्ही आपला ग्रुप आहे त्यावर पण तुम्ही सांगू शकता आम्हाला बा असं असं जी आर पाहिजे, तर मी तुम्हाला जी आर देईन. सर्वात मेन गोष्ट म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलवर हा जी आर आहे. तर मेन गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः जा, स्वतः गेल्यानंतर तिथं अपंगाची नोंद करा. नोंद झाल्यानंतर ही खूप गरजेचं आहे, कारण की आता दिव्यांग असा झाला आहे, मला बरेच वेळा मेसेज येते, कमेंट येते, खूप काही येते का दिव्यांगांना पाच टक्के निधी मिळतच नाही. तर का मिळत नाही याचं कारण आपण शोधलंच नाही. तर याचं कारण असं आहे, आपण ग्रामपंचायतीमध्ये आपली नोंद नाही, नोंद नसल्यामुळे आपल्याला पाच टक्के निधी मिळत नाही. आणि निधी जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला बोलणारच नाही आणि आपलं नाव नोंदणीच नाही तर आपल्याला कोणचंच काही मिळू शकत नाही. जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीला सांगू, जेव्हा समोरच्या व्यक्तीला बोलू तेव्हाच आपल्याला आपला हक्क मिळतो. हक्क मागितल्याने मिळत नसेल तर भांडा, तिथं चर्चा करा, सर्व लोकांना सर्व दिव्यांगांना जमा करा, त्यांना सांगा आपण आपला हक्क मागा, पाच टक्के निधी हा आपला राखीव आहे. त्यांनी शासन परिपत्रक काढलं, एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा आपल्याला इथं सांगितला आहे, पण आता तो तीन टक्के होता, आता तो वाढून पाच टक्के झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आणखी तुम्हाला काही माहिती हवी असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा, तुम्हाला मी नक्की माहिती देईन. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.